शेवटी ई असणारे शब्द कसे वाचायचे बघा. बी साऊंड ब. आता या शब्दाच्या शेवटी जर ई आहे तर त्याच्या अगोदर येणारा वॉवेल्स, वॉवेल्स म्हणजे जे इंग्रजीमधले पाच वॉवेल्स आहे, A E I O U, यापैकी जो पण असेल. बघा, बी साऊंड ब, शेवटी ई असल्यामुळे त्याच्या अगोदर येणारा वॉवेल्स हा ए आहे. एचं नाव घ्यायचं, साऊंड घ्यायचा नाही. एचं नाव ए, बी साऊंड ब, एचं नाव ए बे, के साऊंड क, बे क. बघा, सी साऊंड क. आता ए साऊंड ॲ होते, पण इथे शेवटी ई असल्यामुळे आपल्याला एचं नाव घ्यावं लागेल. बघा, सी साऊंड क, एचं नाव ए के, व्ही साऊंड व, के व. आणि का बरं आपण एचं नाव घेत आहे? कारण शेवटी ई असणारे शब्द अशा पद्धतीने वाचायचे आहे आपल्याला. बघा, शेवटी जर ई आहे तर त्याच्या अगोदर येणारा जो वॉवेल्स आहे त्याचं आपल्याला नाव घ्यायचं आहे, त्याचा साऊंड घ्यायचा नाही, वॉवेलचा फक्त. बघा, सी साऊंड क, एचं नाव ए के, व्ही साऊंड व, के व. जी साऊंड ग, एचं नाव ए गे, टी साऊंड ट, गेट. का बरं इथे एचं नाव घेतलं आपण, साऊंड का नाही घेतला? कारण शेवटी ई आहे. शेवटी ई जर असला त्याच्या अगोदर येणारा जो वॉवेल्स आहे त्याचा आपल्याला नाव घ्यायचं आहे, साऊंड घ्यायचा नाही. बघा, एल साऊंड ल, एचं नाव ए ले, के साऊंड क, ले क. एम साऊंड म, एचं नाव ए मे, एल साऊंड ल, मेल. डब्ल्यू साऊंड व, एचं नाव ए वे, के साऊंड क, वे क. डब्ल्यू साऊंड व, एचं नाव ए वे, व्ही साऊंड व, वे व. बी साऊंड ब, एचं नाव ए बे, एस साऊंड स, बेस. सी साऊंड क, एचं नाव ए के, व्ही एम साऊंड म, के म. सी साऊंड क, एचं नाव ए के, एन साऊंड न, के न. सी साऊंड क.